माझ्या मनात काय चालू आहे तू जाणतोस म्हणूनच मी तुला कौल लावला जर माझं म्हणणं योग्य असेल तर प्लीज तुझा उजवा कौल दे कसा फेडू मी हा नवस जसा बाबांनी फेडला होता सुपारी पुटली सुपारी पुटली का घेत तुम्ही घटस्फोट हे हिरे तयार झाला गणपती बाप्पा दरवाजा उघडा अरे रेल्वेचा दरवाजा आहे तुझ्या घरच्या संडासाचा दरवाजा आहे अरे हा बसलेला दिसलाच नाही हा तर उभा राहिलेला पण दिसत नाही साची मूर्ती आहे आमची मूर्ती पण दौसाची नवरा पण दौसाचा ओह नाही आपला पहिला प्लॅन फेल गेलाय दुसऱ्या प्लॅन साठी तयार राहा असे किती प्लॅन आहेत आपल्याकडे ही गाडी दिल्लीकडे फिरो आईरा आहे काय बोल रे नाही नाही कुले कुले काय घेऊन बसला हित टेकवायची की टेकवा की बघ बाबा अट

पुतळ्याची ती करया ना अरे नाही रे ती भक्ती आणि श्रद्धा सकट सगळ्यांना माहीत झाली ती पुन्हा नाही करता येणार